Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू वाटपास सुरुवात. घरकुल लाभार्थ्यांनी मानले शासनाचे आभार. आमदार भीमराव केराम यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव यांनी वडसा येथे केला शासनाच्या अभिनंदनीय उपक्रमाचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाखोच्या संख्येने मंजूर केलेले केलेल्या घरकुल योजनेच्या बांधकामासाठी प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा शासनाच्या स्वप्नपूर्ती संकल्पाचा शुभारंभ आमदार भीमराव केराम यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव यांनी घरकुल लाभार्थ्यांना मौजे पडसा वडसा टाकळी येथून मोफत वाळू वाटपाच्या योजनेचा शुभारंभ केला. यावेळी शासनाच्या अभिनंदनीय उपक्रमाबद्दल माहूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांतून अभिनंदनाची लाट उसळली असून लाभार्थ्यांनी घरपोच मोफत वाळू मिळताच प्रचंड जल्लोषात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बा बावनकुळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, आमदार भीमराव केराम, सहाय्यक अधिकारी झेनिथ चंद्र दोंथुला, तहसीलदार किशोर यादव यांचे आभार मानले. संपूर्ण तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना सोमवारपासून वाळू उपलब्ध करून देणार असल्याचे तहसीलदार किशोर यादव यांनी यावेळी सांगितले आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बा बावनकुळे यांनी दिनांक आठ एप्रिल व तीस एप्रिल रोजी घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील संपूर्ण मंजूर असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध होईल तिथून पाच ब्रास मोफत वाळू देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना वाळू देण्यासाठी उपलब्धतेची चाचणी करण्यात येत होती. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी सर्व मंडळ अधिकारी, तलाठ्यांना सोबत घेऊन वाळू स्रोतांची पाहणी करून दिनांक चोवीस रोजी मौजे पडसा येथून मोफत वाळू वाटप योजनेचा शुभारंभ केला. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी लाभार्थ्यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, सरपंच रुक्माबाई आरके, भाजपाचे तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, भाजपाचे अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, उपसरपंच बाबाराव चौधरी, विलास पाटील चौधरी, प्रकाश गायकवाड, किसनराव मारबते, नंदकुमार जोशी, विजय आमले, हर्षदीप दीक्षित, कुलदीप घोडेकर, आनंदा हिंगाडे, निलेश तायडे, अविनाश भोयर, विनायक मुसळे, शेख इम्रान, जितू चोले, शेख मोईज, लाभार्थी बंडू शेवाळे, शुभम भवरे यांच्यासह मोठ्या प्रमा मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, माहूर.